प्रहार पक्षाचे मेळघाटचे माजी आमदार राजकुमार पटेल काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. राजकुमार पटेल यांचं हे विविध पक्षातून पाचव्यांदा पक्षांतर असेल हे विशेष.
प्रहारचे मेळघाटचे माजी आमदार राजकुमार पटेल काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. बसप, भाजप, राष्ट्रवादी, प्रहार संघटना आणि आता काँग्रेसमध्ये ते प्रवेश करणार आहेत. हा त्यांचा पाचव्यांदा पक्षांतर असेल. तीन तारखेला राजकुमार पटेल amaravati मध्ये काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करतील. amaravati जिल्ह्यात सर्वाधिक पक्षांतर करणारे राजकुमार पटेल हे पहिले व्यक्ती आहेत. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत प्रहारकडून निवडणूक लढवल्यानंतर राजकुमार पटेल यांचा भाजपचे केवलराम काळे यांच्याकडून पराभव झाला होता. आतापर्यंत राजकुमार पटेल यांनी सात वेळा विधानसभा निवडणूक लढवली आहे. यात तीन वेळा मेळघाटातून आमदार आणि चार वेळा त्यांचा पराभव झालेला आहे.